बघा, अंधार होत चाललाय आता, दिवा पाहिजे या देशाला, जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे, अरे हे मनुवाद्यांचेच भक्त, अरे लढणाऱ्यांच्या मावळ्यांच्या मराठ्यांच्याच तलवारीवर मराठ्यांचंच रक्त. परत एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे, देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. समाजाचा प्रत्येक घटक जर तुम्हाला हाताळायचा असेल तर तुम्हाला निपक्षपातीपणे काम करायला लागेल. बघा, आपण देशाचा कारभार पाहतो, आपण राज्याचा कारभार पाहतो, पोलीस अधिकारी असू द्या किंवा एखादा नेता सुद्धा असू द्या, अहो एवढंच काय की देशाचा सैनिक असू द्या किंवा जो कॉन्फिडेन्शियल असतो, जो कायदा सुव्यवस्था पाळतो किंवा जो या देशाचं खरंच हित सांभाळतो आणि जो प्रशासकीय यंत्रणेमध्ये असतो किंवा खरंच तो निपक्षपातीपणे काम करत असतो, तो म्हणजे या देशाप्रती निपक्षपातीपणे काम करतो. जितका न्यायव्यवस्थेतला माणूस प्रामाणिक पाहिजे तितलाच प्रशासनातला पाहिजे, तितकाच सार्वजनिक जीवनातला पाहिजे, तितकाच पत्रकार सुद्धा पाहिजे. अरे पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि चौथा पाय जर नुसता लुळा पडला, गडगडला तर अख्खी लोकशाहीची जी मुहूर्तमेढ रोवली गेलेली आहे ती सुद्धा ढिल्ली होऊ शकते. पण पत्रकार जर जातीवादी निघाला, पत्रकार जर पक्षपातीपणा करायला लागला, पत्रकार जर एका संकुचित विचारधारेतच काम करायला लागला तर तुम्ही आम्ही कुणाकडे बघून जगायचं? मी कुठल्या पत्रकाराबद्दल टीका नाही करत. आमची एक भगिनी ज्ञानदाताई बातम्या सांगत असताना रडली. रामलल्ला म्हणे एका साध्या झोपडीत होता, आता त्याला चांगलं त्या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं, आता तिकडे जायला, आणि ते भावनिक क्षण होते का? ज्ञानदाताई, तुला कधीच अत्याचारित एखादी महिला जिला म्हणजे न्यायाची प्रतीक्षात आहे, जिला न्याय मिळत नाही, त्याच्यासाठी रडताना पाहिलं नाही. मणिपूरला एवढा विवस्त्रपणे त्या महिलेला त्या ठिकाणी धिंड काढली. ज्ञानदा तोच काय, कुठलीच स्त्री, खास करून वेगळ्या वेगळ्या महिला आघाड्यात काम करणारी, महिला नेतृत्व करणारी, कुणालाही वाईट वाटलं नाही आणि ती सुद्धा रडली नाही. अहो एवढंच काय, एखाद्या महिलेला जिवंत जाळलं जातं, एखाद्या महिलेला सन्मान मिळत नाही, त्यावेळेस आमची कुठलीच पत्रकार महिला तिच्या न्याय हक्कासाठी बोलत नाही. अहो महिलाच पत्रकार काय, कुठलाही पत्रकार.
आमचे सगळे बांधव हे रिपोर्टिंग करतात, ताकदीनं बातम्या देतात, महाराष्ट्राच्या हिताच्या असतात. अरे गावगाड्यामध्ये कुठंही अडीअडचणीला जर पहिल्यांदा कोण जाऊ म्हणजे धावून जात असेल आणि अन्यायाविरुद्ध वाचा फोडत असेल तर तो पत्रकार. पत्रकार कुठल्या विचारधारेचा नसतो, कुठल्या पक्षाचा नसतो, तो समाजाचा आरसा म्हणून काम करतो. आज आमचा पत्रकार जर ढसाढसा रामलल्लासाठी रडत असेल तर उद्या अजून कशासाठी रडेल? अरे समतावादी या महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी सक्षम पिढी घडवणारे पत्रकार अपेक्षित आहेत समाजाला, कारण समाज त्यांच्याकडून तीच अपेक्षा करतो. ज्ञानदाताईला ते देता येत नसेल किंवा देऊ शकत नसेल तर किती दुर्दैव आहे. कसे पत्रकार निर्माण झाले? आमच्या फक्त बातम्या लावल्या जाव्या म्हणून आम्ही आनंदात व्हावं याच्यापेक्षा आमच्या समाजाला न्याय हक्क मिळावा आणि त्याच्यासाठी आवाज उठवणारे पत्रकार निर्माण व्हावे असं जर आम्हाला वाटत असेल तर का वेगळं वाटू नये? आणि यासाठीच केला होता का अट्टहास? म्हणूनच म्हणतो की जर जाणकार लोक अशा पद्धतीनं ह्या गोष्टी विसरत असतील तर मग ही सगळी व्यवस्था कुणीकडे जाते? या सगळ्या व्यवस्थेचं करायचं काय? बघा, अंधार होत चाललाय, आता दिवा पाहिजे या देशाला, जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे, अरे हे मनुवाद्यांचेच भक्त, अरे लढणाऱ्यांच्या मावळ्यांच्या मराठ्यांच्याच तलवारीवर मराठ्यांचंच रक्त. परत एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊंचा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. आणि जर अंधार पडत असेल आणि उजेड दाखवणारे कुणी नसतील, बंद कर. आणि जर काहीच हे नसेल आणि जर त्याच्याकडे वाट कुणाची नसेल तर करणार काय? ही व्यवस्था किती भयानक आहे, ही व्यवस्था कशा पद्धतीने आहे, हे सगळं जर पाहिलं तर ज्ञानदाताई तुझी फार कीव येते. ज्ञानदाताईंनी खरं तर सावित्रीबाई फुलेंचा संघर्ष पाहिला पाहिजे. ज्ञानदाताईंनी जिजाऊचं चरित्र वाचलं पाहिजे. कारण असं आहे, सांगण्या एवढा मी मोठा नाही, परंतु जर संघर्षातून त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी तिला कळत नसतील तर फार दुर्दैव आहे. हे अभिमानाने आणि स्वाभिमानाने सांगणं गरजेचं आहे. अहिल्या राणीचं चरित्र वाचलं पाहिजे, तो संघर्ष समजून घेतला पाहिजे. आणि खास करून रमाई असतील किंवा इथल्या प्रत्येक कणखर महिलेनी स्वतः कसा त्रास सहन करून समाजासाठी त्या ठिकाणी एक चांगले विचार दिलेत. ज्ञानदाताई, तू अँकर म्हणून एखाद्या चॅनलची सर्वोच्च प्रतिनिधी म्हणून राज्यभर बातम्या तुझ्यापर्यंत येतात आणि तू जर रडून त्यांच्यापर्यंत बातम्या पोहोचत असेल तर पत्रकारिता कुठे गेली याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या संपादकांनी, ज्या ज्या पत्रकार बांधवांनी निपक्षपाती चांगले पत्रकार निर्माण केले त्यांचे खरंच धन्यवाद मानले पाहिजेत. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे, परत सांगतो, तो आरसा हा निपक्षपातीपणे असला पाहिजे. ताई, तू रडली, परंतु तू सीतेसाठी संघर्ष करणाऱ्या रामाबद्दल रडली पाहिजे होती. राम तर आपलाच आहे, पण रामाला वेगळ्या वेगळ्या विचारधारेने प्रकट करणारी व्यवस्था कुणाची त्यांच्यासाठी रडणं असेल तर ते फार विचार करणार आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.